भक्तिमार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी काँग्रेस पदाधिकारी व शेतकऱ्यांचे आत्मक्लेश आंदोलन. जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होत आहे. या भक्तिमार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय आणि मार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकरी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय. जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे आत्मक्लेश आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांची शेती या मार्गात जात असल्याने शेतकरी भूमिहीन होणार आहेत, त्यामुळे शेतकरी या मार्गाला विरोध करत आहेत. तर या आंदोलनाला पाठिंबा म्हणून विधान परिषदेचे आमदार धीरज लिंगाडे यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत.
रद्द करा, रद्द करा.
भक्ती मार्ग रद्द करा.
जिल्ह्यामध्ये भक्ती मार्गाच्या नावाखाली सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटर लांबीचा रस्ता होत आहे. 45 गावं असंख्य शेतकरी, शेकडो शेतकरी यातून बाधित होत आहेत. खरं तर हा महामार्ग याची कुठलीही मागणी नव्हती, कुठलीही गरज या महामार्गाची नाही. कुणीही मागणी केलेली नसताना आणि गरज नसताना देखील हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम या महामार्गामुळे होते. अनेक अल्पभूधारक शेतकरी आणि अत्यल्प भूधारक शेतकरी या रस्त्यामध्ये येत आहेत आणि ते यामुळे बर्बाद होणार आहेत, ते भूमिहीन होणार आहेत. आणि हा बळीराजा जो आहे हा अत्यंत संकटात असताना पुन्हा आणखी संकट त्याचे वाढणार आहेत. हा भक्तिमार्ग हा केवळ ठेकेदारांना पोचण्यासाठी, काही ठराविक लोकप्रतिनिधींचा फायदा करण्यासाठी होते अशा पद्धतीची भावना जनतेमध्ये होते आणि त्यामुळं प्रचंड विरोध याला होते. आज पावसाळी अधिवेशन सुरू असताना पावसाळी अधिवेशनापर्यंत या शेतकऱ्यांचा आवाज पोचावा म्हणून हे आत्मक्लेश आंदोलन इथं होते. यात या सर्व गावातले जे शेतकरी आहेत ते यात सहभागी झालेले आहेत आणि जोपर्यंत हा भक्ती मार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे आणि या शेतकऱ्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आम्ही सगळे यामध्ये लढणार आहोत.
शेती नसताना आम्ही पिकवायचं काय, खायचं काय, आमच्या मुलाबाळांना पालन पोषण कसं करणार? आमच्या येथे एक दोन पुरुष मंडळींना डायरेक्ट पॅरालिसिसचा आजार झाला. त्यांना मुलांचं लग्न करायचं, पण ती शेती चालल्यामुळे त्यांनी विचार करून त्यांना पॅरालिसिसचा आजार झालेला आहे. सध्या तो मनुष्य आमच्या इथे हजर आहे, त्यांचा मुलगा. मग आम्ही कसं करायचं? आम्ही शेती नसल्यावर काय पिकवायचं, काय खायचं? आम्ही भूमिहीन उरायलो, आम्हाला या रोडची गरजच नाही. रद्द करा, रद्द करा, भक्ती मार्ग रद्द करा.